मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना एकदम फुल धमाल आहे. आज आहे ना आपण मित्रांसोबत फिशिंगला गेलतो, मागे आहेत मित्र, आणि खूप मासे लागलेत आपल्याला, खूप म्हणजे खूप. पाऊस पण जाम झाला आणि त्या पावसात पण मासे लागले आपल्याला. तर बघूया आपण कोणकोणते म्हणजे मासे लागले आपल्याला. एक पाती लागला आणि भरपूर करवाले लागले. तर आजची शिकार खास स्पेशल रॉड फिशिंग बघा ही आमच्या आम्ही हे सर्व मित्र, अँगलर 1, 2 आणि 3, आम्ही तिघ जण आणि व्हिडिओ करणार चॅगी आणि हा कल्पेश. आणि ही बघा आजची शिकार. आजच्या करवाल्या लागले होते, त्याच्यामुळे ना त्याला पाऊस खूप पडला म्हणून कमी लागले मासे. इकडून तिकडं. नमस्कार मित्रांनो, आमची एक छोटीशी ट्रिप आहे फिशिंगची. तीन अँगलर आहेत आणि हा लोकेशन आहे आमचा. खास करून करवाला पकडायचा आहे आणि वाडीस, करवाली आणि वाडीस. पाती लागला तर लागला, पण ट्राय करू आपण. हा लोकेशन आहे आमच्या समोरचा आणि ही आमची टीम. तर चला या, आपण तुम्हाला दाखवू सगळा काय लागतंय काय नाही लागत ते, बघत राहा.
हा मित्रांनो, शिवडा लागलेला आहे आपल्याला, बघू शकता.
आणि बघा, पहिलाच लागलेला आहे पहिल्याच गळाला. कसा खेळवायला घेतलाय बघा जरा. आला बाहेर, आला बाहेर आला. बघा, पहिल्याच गळाला लागलेला आहे.
बोनी हो गया.
बोनी तर झालेली आहे आमची.
बोनी हो गया बोनी.
ये मित्रांनो, हा पहिली कास्टिंगचा आणि पहिला शिकार आहे आमचा. शिवडा पाती आमच्या धरवाला करतो आणि रॉडची बोनी आहे, मेन रॉडची.
रॉडची बोनी, नवीन रॉडची नवीन पहिली बोनी.
हा मित्रांनो, आपला शिष्य आहे भरत वाघ, त्यांनी गिफ्ट म्हणून दिलेलं आहे माझ्यासाठी आणि पहिलीच बोनी झालेली आहे, बघू शकता.
पहिलीच बोनी.
अजून बघू खेळ पुढे.
ओके. हा.
आतापर्यंत आपण दोन करावाल आणि एक पाती भेटलाय. तर आता आपला धरायला ट्राय करत आहे खास करवालीसाठी आणि आपण वापरलाय हा शिवडा. अच्छा गावात पुन्हा चौथी चौथी लागलेला आहे.
हा सगळा सगळा येत आहे.
हे बघा पाहिजे काय जाणते.
ओके.
ती पण करवली काय कठीण नाही का? अरे का गावात इकडं इकडं करवली, तिकडं करवली, तराई. काय माहित आता. Again again, once again, once again. अरे बाबा, हा बरोबर, असंच फेक तू. हो, mission successful, mission successful. हा, ये बात. हे आमचे वरिष्ठ नागरिक काका यांना पहिली कॅच झालेली आहे. पहिला खाता खोललेला आहे.